खरं सांगायचं तर मी चहाप्रेमी अजिबातच नाही आहे, पण कधीतरी खारी किंवा बिस्किट असेल तर चहा मी आवर्जून घेते, अगदी सहा महिन्यातून. पण मी जिथे राहते तिथे खारी शक्यतो मिळत नाही, त्यासाठी मी घरी बनवते. दीड कप मैदा, मीठ, ओवा, तीन चमचे साधं तेल घालून सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून छान मऊ असा गोळा मळून घ्यायचा आहे, जास्ती सैलसर ठेवायचं नाही. छान मळून मळून असा मी इथे घेतला आहे. हे आता झाकून दहा मिनिटे सेट व्हायला बाजूला ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर परत थोडासा एकसारखा करून घ्यायचा आणि याचे एकसारखे असे आठ भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे सगळे मी गोळे एक झाकून ठेवते आणि एक गोळा पीठ लावून अगदी पातळ याची चपाती लाटून घ्यायची. सुरुवातीला मी चार चपात्या या लाटून घेणार आहे. थोडंसं पीठ टाकायचं याच्यावरती आणि बाकीच्या चपात्या बनवलेल्या एकावरती एक ठेवायच्या, म्हणजे चिकटत नाही. इथे साटा बनवते मी, त्यासाठी सहा चमचे तूप घेतलं आहे, तीन चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं, मिक्स करून घ्यायचं, साटा तयार झाला. आता इथे प्रत्येकी एक एक चपाती घ्यायची, साटा लावायचा चपातीला, थोडंसं मैदा टाकायचा, परत एक चपाती टाकायची. सेम ही प्रोसेस आपल्याला चारही चपात्यांची करून घ्यायची. प्रत्येक वेळेस साटा आणि मैदा लावून घ्यायचा. सगळ्यात शेवटी पण हेच करायचं. नंतर असा फोल्ड करायचा आणि परत यावरती साटा मैदा लावून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे आपल्याला फोल्ड बनवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला चार चपात्यांचे असे मी फोल्ड बनवून घेते, अजून चार चपात्यांचे असे मी इथे दोन फोल्ड बनवून घेतलेले आहेत. हे फ्रीजमध्ये पंधरा मिनिटे मी ठेवले. पंधरा मिनिटानंतर बाहेर काढून हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. चौकोनीच मी हे लाटून घेते अगदी हलक्या हाताने. खारीच्या शेपमध्ये कापून घ्यायचे आहेत याचे शेप अशा पद्धतीने. हे तळण्यासाठी तेल मीडियम गरम असलं पाहिजे. यामध्ये सोडून घ्यायचं, लगेच चमचा घालायचा नाही, नाहीतर याच्या पाकळ्या मोकळ्या होतात. थोडासा याचा रंग बदलला की मग आपल्याला दोन्ही बाजूनी मीडियम हीटवरती छान खरपूस खुसखुशीत अशा या खारी तळून घ्यायच्या आहेत. सेम याच पद्धतीने बनवून घेतल्या. कशा वाटल्या या खारी तुम्हाला मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.